आज आमच्याकडे पिझ्झा पार्टी आहे, तर चला रे पटापट या, नाही तर मी एकटीच खाऊन घेईल. हंग माव. चला, आज पिझ्झा आहे. तर आज आम्ही मुरुड जंजिरा बघायला गेलतो, त्यामुळं आम्ही येताना पिझ्झा घेऊन आलो. पिझ्झा बघा, दिसायला एवढा छान आहे ना की तोंडातून पाणी यायले. तर या तुम्ही पण खायला, खूप मस्त असा पिझ्झा आहे, सॉफ्ट आहे.
थोडीशी स्प्राईट.
हा पे स्प्राईट पी. तर कसं आहे तुम्ही पण सांगा. हा मुंबई पुणे असा पिझ्झा नाही आहे, हा मस्त खेडेगावातला पिझ्झा आहे. ते खेडेगावातला प्लस कोकणातला. तर हे बघा, चीज पिझ्झा आहे. कितीला हो हा? 200 किती?
50.
250, म्हणजे 250चा पिझ्झा आहे हा. बघा पनीर.
पनीर पनीर.
अरे वा,
थोडासा सॉस तरी टाका.
खूप मस्त आहे, खूप स्वादिष्ट आहे.
आणि
या आमच्याकडे पिझ्झा खायला.
सॉस खा.
कोणाकोणाला पिझ्झा आवडतो नक्की कमेंटमध्ये सांगा.
तिखट लागेल नाही. सॉस नाही खायचा.
खरंच खूप छान आहे आणि टेस्ट आहे ना गं. या खायला, नक्की खायला या. बाबू कसा आहे?
मामा याच्या संग काय?
त्याच्या संग खाऊ. तू खाय की, तुला नाही खायचा?
मी खातो पण.
हां काय मग?
अरे हे खातो ना.
हं? मग खाय ना, हंग खाय घे.
गरम आहे जरा.
तर चला आम्ही मस्तपैकी पिझ्झा पार्टी करतोय, कारण आज आम्ही खूप थकून आलो. पण पिझ्झा यायच्या पहिलं माझा स्वयंपाक पण बनवून झाला. असं नाही की पिझ्झावर आम्ही ॲडजस्ट करतोय, नाही, मस्तपैकी स्वयंपाक केला, अंडा बिर्याणी आणि पिझ्झा. या नक्की खायला आणि बाय बाय. हो, याने कसा करून टाकला बघा.
अरे.